आज दिवसभरात काय मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहे आपल्याला बघायचंय आज काय विशेषमध्ये. पहिली बातमी अभिनेता saif ali khan याच्या संदर्भातली आहे. saif ali khanवरील हल्ल्याला तब्बल तीस तास उलटले, मात्र आरोपी अद्यापही मोकाटच असल्याचं दिसतंय. या संदर्भात आणखी अपडेट्स आपल्याला आज काय विशेषमध्ये जाणून घ्यायचे आहे. दुसरी बातमी देखील तितकीच महत्त्वाची आहे, कारण दुसरी बातमी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणासंदर्भातली आहे. आज आंबेडकरी अनुयायी परभणी ते मुंबई असा लॉंग मार्च काढतील, त्याबाबत अधिकची काय माहिती आहे ते सुद्धा आपल्याला आज काय विशेषच्या माध्यमातून सविस्तर बघायचंय. तिसरी बातमी ही महत्त्वाची आहे, कारण कांदा उत्पादकांसंदर्भातली तिसरी बातमी आपल्याला पाहायची आहे, ती म्हणजे कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत सापडलेले आहेत. असं मी का म्हणतेय, त्यामागचा नेमका मुद्दा काय आहे ते देखील आपल्याला आज काय विशेषच्या माध्यमातून सविस्तर जाणून घ्यायचं आहे. या तीन ज्या मोठ्या घडामोडी आहेत त्या आपण पाहतोय आणि या घडामोडींसंदर्भात सविस्तर अपडेट आपण आज काय विशेषमध्ये घेणार आहोत. पहिली बातमी अभिनेता saif ali khan संदर्भातली. अभिनेता saif ali khanवर हल्ला झाला, तब्बल तीस तासांहून अधिकचा कालावधी उलटला, मात्र तरी सुद्धा आरोपी मोकाटच असल्याचं कळतंय. आरोपीला पकडण्यात पोलिसांना अद्यापही यश आलेलं नाहीये. पोलिसांच्या वीस पथकांकडून तपास सुरू आहे. पोलिसांनी saif ali khanच्या इमारतीमधील तीन डीव्हीआर ताब्यात घेतल्यात. घरात काम करणाऱ्या पंधरा जणांना चौकशीसाठी सुद्धा ताब्यात घेण्यात आलं असल्याचं पाहायला मिळतंय. चोवीस तासांपेक्षा जास्तचा कालावधी जो आहे तो उलटलाय, तरी सुद्धा आरोपी मोकाटच आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये घरात काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांचा जबाब नोंदवण्यात आला, सुरक्षा रक्षकाचा नोंदवण्यात आला. मात्र आता जर आपण पाहिलं तर पोलीस सैफ आणि करीनाचा सुद्धा जबाब नोंदवणार आहे. सैफला जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केल्यानंतर दुपारी त्याचा जबाब घेतला जाणार आहे. करीनाकडून सुद्धा हल्ल्याबाबत माहिती घेणार आहे. मध्यरात्री घरी आलेल्या हल्लेखोराशी करीनाचा देखील सामना झाला होता, त्यामुळे सैफ आणि करीना दोघांकडून या संदर्भात आता माहिती घेतली जाणार असल्याचं कळतंय. एकंदरीत आपण पाहतोय सैफ आणि करीनाचा आज जबाब नोंदवला जाईल, त्यामुळे यावेळेस करीनाची प्रतिक्रिया आणि saif ali khanचं म्हणणं दोघं अतिशय महत्त्वाचं आहे. यासोबत इतरही काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स आपण जाणून घेऊयात वेगवान स्वरूपात टॉप फिफ्टीमध्ये. अभिनेता saif ali khanवर हल्ला करणाऱ्या आरोपीचं सीसीटीव्ही समोर आलं. मध्यरात्री दोन वाजून तेहतीस मिनिटांनी आरोपी सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. या हल्लेखोराच्या शोधासाठी पोलिसांची दहा पथकं रवाना झाली आहेत. saif ali khan याच्यावरील हल्ला प्रकरणी आता एफ I R मधून मोठा खुलासा झाला. हल्लेखोरानं तब्बल एक कोटी रुपये सैफकडे मागितले असा उल्लेख एफ I R मध्ये आहे. सैफचा मुलगा जहांगीरची देखील नर्स एलियामाचा जबाब पोलिसांनी नोंदवलाय आणि त्यामधून ही धक्कादायक माहिती समोर आली आहे.
अभिनेता saif ali khan याच्यावरती आता झालेल्या हल्ल्याप्रकरणी वांद्रे पोलिसांनी अज्ञात हल्लेखोराविरोधात गुन्हा दाखल केला. प्राणघातक शस्त्रांसह दरोडा, घरात बेकायदेशीरपणे घुसणं आणि रात्रीच्या वेळी घरफोडी करणं या कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला. सैफवरील हल्ल्यावरती आता मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली. हल्ल्याबाबत गुन्हे शाखेकडून तपास सुरू असल्याची माहिती फडणवीसांनी दिली आहे. मुंबई असुरक्षित आहे असं म्हणणं योग्य नाही असं उत्तर फडणवीसांनी विरोधकांना दिलं आहे. सैफवरील हल्ल्याप्रकरणी संजय राऊत यांनी आता प्रतिक्रिया दिली. सैफ अली खानवरील हल्ला करणं म्हणजे मोदींना धक्का आहे, कारण काही दिवसांपूर्वी सैफ अली खान सहकुटुंब मोदींच्या भेटीला गेला होता. पंतप्रधानांनी त्याच्या कुटुंबाबरोबर एक तास घालवला होता, त्यानंतर सैफवरती हल्ला झाला असं राऊत म्हणतायत. सैफ अली खानवर झालेला हल्ला हा पूर्वनियोजित कटाचा भाग असू शकतो. मुलाचं नाव तैमूर ठेवल्यावरून अनेक वर्ष टार्गेट केलं जात होतं, ते पाहता धार्मिक कट्टरतावाद्यांकडून हा हल्ला झालेला आहे का या दिशेने तपास करावा असं आव्हाडांनी म्हटलं. saif ali khan याच्यावरील हल्ल्यानंतर दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी मात्र नाव न घेता लॉरेन्स बिश्नोईवरती निशाणा साधला. गुजरातच्या तुरुंगात बसलेला एक गुंड निर्भयपणे गुन्हे करतोय आणि त्याला संरक्षण दिलं जातंय, ही टीका अरविंद केजरीवाल यांनी केली आहे. सैफ अली खानच्या घरात घुसलेला चोर नक्कीच चोर होता की हल्लेखोर होता, नेमका त्याचा उद्देश काय होता, हा सवाल ज्येष्ठ अभिनेते रजा मुराद यांनी केला. दिवस रात्र सुरक्षा तरी इमारतीच्या बाराव्या मजल्यावर चोर येतोच कसा, हा सवाल देखील रजा मुराद यांचा आहे. नाशिकच्या सातपूर भागात आज पाणीपुरवठा बंद असेल. उद्या देखील कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. चुंचाळे पंपिंग स्टेशनच्या जलवाहिनी दुरुस्तीच्या कामासाठी पाणीपुरवठा बंद राहील. पाणी जपून वापरण्याचं पालिका प्रशासनाचं आवाहन आहे. मध्य रेल्वेच्या कर्जत स्टेशनमध्ये अभियांत्रिकी कामासाठी शुक्रवारी आणि रविवारी दुपारी विशेष ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉक घेतला जाईल. शुक्रवारचा ब्लॉक कालावधी हा बदलापूर ते खोपोली दरम्यान, तर रविवारचा ब्लॉक कालावधी नेरळ ते खोपोली दरम्यानचा असेल. उपनगरीय लोकल सेवा या दरम्यान बंद असेल. बीकेसीमध्ये सतरा ते एकोणीस जानेवारी तीन दिवसीय मालमत्ता प्रदर्शन आयोजित झालंय. त्यामुळे मुंबईकरांना एकाच ठिकाणी घर खरेदीसाठीचे पर्याय उपलब्ध असणार आहे. जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये बत्तीसावं मालमत्ता प्रदर्शनाचं उद्घाटन महापालिका आयुक्त भूषण गगराणी आणि मुंबई पोलीस आयुक्त फणसाळकर यांच्या हस्ते होणार आहे. पनवेल तालुक्यात एकशे तेरा शाळांमध्ये आरटीईच्या दोन हजार पाचशे जागा उपलब्ध आहे. दोन हजार चोवीस आणि पंचवीस या शैक्षणिक वर्षाच्या तुलनेत निकषपात्र शाळांची संख्या तीनने वाढली आहे. आरटीईच्या प्रवेशाच्या जागा देखील तीनशे एकोणनव्वदने वाढल्या. पालकांनी आरटीई मोफत प्रवेशासाठी आवश्यक कागदपत्र काढण्याची तयारी ही आता सुरू केलेली आहे.
गेल्या काही महिन्यांमध्ये समुद्री वादळं, अवकाळी पाऊस यामुळे मच्छीमारांना मोठ्या आर्थिक संकटांचा सामना करावा लागतोय. त्यातच दक्षिणेकडील खराब वाऱ्यांच्या तीव्रतेमुळे समुद्रातील मच्छीमारी देखील ठप्प झालेली आहे. या संकटांमुळे मच्छीमारांवरती उपासमारीची वेळ ओढावली आहे. पुणे शहरातल्या गरजू महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी गुलाबी रिक्षा खरेदी करण्यास अर्थसहाय्य देण्याचा निर्णय महापालिकेने घेतला. राज्य सरकारने नुकतीच ई पिंक रिक्षा ही योजना जी आहे ती राज्यात लागू केलेली आहे. त्याची अंमलबजावणी महापालिकेकडून केली जाणार आहे. Securities and Exchange Board of इंडियाने म्युच्युअल फंड आणि डीमॅट खात्यांमधील नॉमिनी संबंधित नियमांमध्ये मोठे बदल केले. या अंतर्गत एक गुंतवणूकदार आता त्याच्या डीमॅट खात्यामध्ये किंवा म्युच्युअल फंड फोलिओमध्ये जास्तीत जास्त दहा व्यक्तींना नॉमिनी बनवू शकणार आहे. हा नवीन नियम एक मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू होईल. देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण केंद्र सरकारकडून आठव्या वेतन आयोगाला मंजुरी मिळाली आहे. आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिल्याची माहिती मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. इस्रोने आता अवकाशात स्पेडेक्स मिशन यशस्वी करून दाखवलं. भविष्याच्या दृष्टीने ही खूप महत्त्वाची स्पेस टेक्नॉलॉजी आहे. इस्रोने पहिल्यांदा पृथ्वीच्या कक्षेत दोन उपग्रह यशस्वीरित्या स्थापित केले. भारत अशी कामगिरी करणारा अमेरिका, रशिया आणि चीन नंतर चौथा देश ठरला. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंट मोहिमेअंतर्गत अंतराळात दोन उपग्रहांची यशस्वी डॉकिंग चाचणी करत नवीन इतिहास रचला. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ट्विटच्या माध्यमातून इस्रोचं अभिनंदन केलं. पुण्याच्या चाकण शिक्रापूर रस्त्यावरती एक भीषण अपघात झालाय. एका कंटेनरने दहा ते पंधरा गाड्यांना चिरडलं. या अपघातात अनेक प्रवासी जखमी झाल्याची माहिती आहे. कंटेनर चालकाला नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. दोन दिवसांपूर्वी कोल्हापुरातील के एम टी बसवरती दगडफेक करणाऱ्या तीन दारुड्यांना पोलिसांनी अटक केली. कोल्हापूरमधील व्हीनस कॉर्नर परिसरात चालत्या बसवर दगडफेक झाली आहे आणि या आरोपींनीच ही दगडफेक केलेली होती. दगडफेकीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. त्या फुटेजच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. आरोपींची धिंड सुद्धा काढण्यात आलेली आहे. खारघरमध्ये वाहनांवर दोन अज्ञातांनी ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवून देण्याचा प्रयत्न केला. एक कार पूर्णतः जळून खाक झाली. या प्रकरणी दोन अज्ञातांविरोधात खारघर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. नाशिकमध्ये बसमधला एक माणूस पायानं रिक्षाला धक्का देताना दिसतोय. सिटीलिंकच्या बसच्या पुढच्या दरवाजावर एक माणूस बाहेरच्या दिशेला उभा आहे. तो डाव्या पायानं बसच्या पुढे असलेल्या रिक्षाला धक्का देतोय. यावरून ती रिक्षा बंद पडली असावी आणि बसमधील माणूस रिक्षावाल्याला मदत करत असावा हा अंदाज बांधला जातोय.
गाझामध्ये पंधरा महिन्यांपासून सुरू असलेलं युद्ध संपवण्यासाठी इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये युद्धविराम करारावर सहमती झाली. त्यामुळे युद्ध संपण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. आणि पुढे बघूयात एक मोठी बातमी, कारण दोन हजार तेवीस मध्ये राज्य सरकारला कृषी साहित्य खरेदीच्या धोरणात बदल करण्याची नेमकी गरज का पडली हा सवाल मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं केलाय. मात्र हा सवाल का करण्यात आलाय तर धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना त्यांनी कृषी विभागाची डीबीटी योजना बंद केली. त्या संदर्भात एक जनहित याचिका दाखल करण्यात आली. त्यावेळेस खंडपीठानं धनंजय मुंडेंच्या कार्यकाळात धोरण कशासाठी नेमकं बदललं या संदर्भात राज्य सरकारकडे स्पष्टीकरण सुद्धा मागितलंय. पाच डिसेंबर दोन हजार सोळा मध्ये कृषी साहित्य खरेदीसाठी डीबीटी योजना जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला धनंजय मुंडे यांनी आता डीबीटी योजना बंद केली असल्याचं पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने एकशे तीन कोटी पंच्याण्णव लाखांचा निधी देखील मंजूर केला. धनंजय मुंडेंच्या कार्यकाळात धोरण कशासाठी बदललं असा सवाल आता उपस्थित करण्यात आलेला आहे. हायकोर्टानं राज्य सरकारला या संदर्भातलं स्पष्टीकरण सुद्धा मागितलं असल्याचं पाहायला मिळत आहे. एकंदरीत आपण पाहतोय मुंडेंच्या काळामध्येच हे धोरण का बदलण्यात आलं आणि कृषी मंत्र्यांनी हा निर्णय का घेतला हा सवाल मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं उपस्थित केलेला आहे. यासोबत इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स वेगवान स्वरूपात. सरपंच संतोष देशमुख हत्ये प्रकरणातला फरार आरोपी कृष्णा आंधळे नाशिकमध्ये असल्याची चर्चा सध्या जोरदार रंगलेली आहे. कृष्णा आंधळेचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. नाशिक पोलिसांकडून कृष्णा आंधळेचा शोध घेतला जातोय. वाल्मिक कराड याच्या तपासात नवनवीन खुलासे सध्या होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एसआयटीने वाल्मिक कराडचे तीन मोबाईल जप्त केले आणि यामधील काही सिम कार्ड हे अमेरिकेत रजिस्टर असल्याची माहिती. या सिम कार्डवरून निवडणुकीच्या काळात काही लोकांना फोनही करण्यात आले, हा संशय एसआयटीच्या अधिकाऱ्यांना आहे. वाल्मिक कराड याच्या अडचणींमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे, कारण ऊस तोडणी यंत्र मालक शेतकऱ्यांना वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांनी सुमारे अकरा कोटींचा गंडा घातल्याचा आरोप आहे. शेतकरी आणि वाल्मिक कराडच्या संवादाचा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. वाल्मिक कराड यांना हार्वेस्टर ऊस तोडणी अनुदानामध्ये मोठा घोटाळा केल्याचा आरोप आहे. या घोटाळ्याचं आता बारामती कनेक्शन उघड झालं. बारामती तालुक्यातील रामचंद्र भोसलेंनी कराडकडे आठ लाख रुपये दिल्याचा आरोप आहे. या संदर्भात त्यांनी खासदार सुप्रिया सुळेंची भेट घेतली आहे. कृषी प्रतिष्ठान कार्यक्रमानंतर शरद पवार आणि अजित पवारांनी एकत्रित जेवण केलं. प्रतिष्ठानच्या इन्क्युबेशन सेंटर मान्यवरांसाठी भोजनाचं आयोजन झालं. तत्पूर्वी सकाळी कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं पवार काका पुतणे एकत्र आले, मात्र दोघांमध्ये कोणताच संवाद झालेला नव्हता.
बारामतीच्या कार्यक्रमात आणखी एक वेगळं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. नणंद आणि भावजय एकमेकांच्या शेजारी बसलेल्या आहे. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे एकमेकांच्या शेजारी बसल्या. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार एकमेकांविरोधात लढल्या होत्या. गंगेत स्नान केल्याने त्वचारोग होतो या आपल्या वक्तव्याचा विपर्यास करण्यात आला, हे स्पष्टीकरण भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवारांनी दिलं. त्यांनी चंद्रपूरमध्ये आयोजित केलेल्या वातावरण बदलावरील परिषदेमध्ये हे वक्तव्य केलेलं होतं. शिवसेना मंत्र्यांची मंत्रिपरिषदेची बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सर्व मंत्र्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी तयारीला लागण्याचे आदेश देण्यात आले. आठवड्यातून एकदा बाळासाहेब भवन या ठिकाणी जनता दरबार घेण्याचे आदेश एकनाथ शिंदे यांनी सर्व मंत्र्यांना दिले. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये फेरबदल होणार आहे. राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरील कार्यकारिणी याशिवाय पदांमध्ये बदल होतील. अठरा आणि एकोणीस जानेवारीला राष्ट्रवादीचं शिर्डीमध्ये शिबिर होणार आहे आणि या शिबिरात राष्ट्रवादीच्या बदलांवरती शिक्कामोर्तब होणार आहे. महाराष्ट्र राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या तीन मार्चपासून सुरू होईल. दहा मार्चला नवीन अर्थसंकल्प सादर केला जाईल. ही माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. आगामी आर्थिक वर्षामध्ये महायुती सरकार कोणत्या नवीन योजना आणणार आणि खर्च काढणार याचा लेखाजोखा दहा मार्चला मांडला जाईल. नागपूर अत्याचार घटनेवरून संजय राऊतांनी मुख्यमंत्री फडणवीसांवर निशाणा साधला. नागपूर मुख्यमंत्र्यांचं गाव आहे आणि त्याच नागपूरमध्ये शंभर महिलांवरती अत्याचार होईपर्यंत पोलीस काय करत होते हा सवाल खासदार संजय राऊत यांनी केला. प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यात साधूंनी एका खोट्या बाबाचा पर्दाफाश केला. साधू असल्याप्रमाणे हा बाबा आखाड्यात भगवे वस्त्र परिधान करून बसलेला, डोक्याला भस्म लावून साधना करत असतानाच काही साधूंना त्याच्यावर संशय आलाय आणि त्याची झडती घेतली त्यावेळेस हा साधू खोटा असल्याचं समोर आलंय. कुंभमेळ्यामध्ये डिजिटल बाबा दाखल झालाय. त्याच्याकडे मोबाईल, ट्रायपॉड, लॅपटॉप इत्यादी स्वतःची हायटेक संवादाची साधनं आहे. तो महाकुंभ परिसरात फिरतोय आणि लोकांना सनातन आणि महाकुंभ मेळ्याचा महिमा सांगतोय. कुंभमेळ्याला येणाऱ्या भाविकांना ते पाहता आणि ऐकता यावं यासाठी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती त्यानं त्याचं थेट प्रक्षेपण सुद्धा सुरू केलं आहे. संगीतकार शंकर महादेवन याचा गाण्याचा कार्यक्रम प्रयागराजमधील कुंभमेळ्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. तर मी भाग्यवान आहे की देवाच्या कृपेने मला महाकुंभात सहभागी होण्याची संधी मिळते आहे अशी प्रतिक्रिया त्यानं दिली आहे.
Palghar जिल्ह्यातल्या गर्भवती मातांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर होतोय. सरकारी रुग्णालयांमध्ये सोनोग्राफीची सुविधा मिळत नाहीये, त्यामुळे गर्भवती महिला आणि मातांना खासगी दवाखान्याचा आधार घ्यावा लागतोय. बहुतांश रुग्णालयातील सोनोग्राफी मशीन टेक्निशियन नसल्यानं बंद पडले आहेत. बेटिंग ॲप्लिकेशन प्रकरणी सक्त वसुली संचालनालयानं आतापर्यंत तीनशे चव्वेचाळीस कोटी रुपयांच्या मालमत्तेवरती टाच आणली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर या प्रकरणामध्ये फेअर प्ले ॲपद्वारे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालावर सट्टेबाजी केल्याचा आरोप केला जातोय. ईडीचा अधिकचा तपास या संदर्भात सुरू आहे. प्रदूषण नियंत्रण नियमावलीचं उल्लंघन करणाऱ्या म्हाडाच्या पुनर्विकास प्रकल्पांसह म्हाडा गृहप्रकल्प योजनेतील बांधकामांविरोधात कठोर कारवाई करण्यास मुंबई मंडळानं सुरुवात केली. तीन महिन्यांमध्ये चारशे सत्याहत्तर बांधकामांना नोटीस देण्यात आली, तर तेहतीस बांधकामं बंद आहेत. पुण्यात तेवीस पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. वाहतूक विभाग, पोलीस स्टेशन आणि विशेष शाखेमध्ये असणाऱ्या वरिष्ठ निरीक्षकांच्या बदल्या झाल्या. प्रशासकीय कारणास्तव या बदल्या करण्यात आल्याचं पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी काढलेल्या आदेशात म्हटलं. जालन्यात गोंदी या ठिकाणी गोदावरी नदीपात्रातून वाळूचा उपसा करण्यात येत होता. या ठिकाणी महसूल विभागाच्या पथकानं कारवाई करत शंभर ब्रास वाळू जप्त केली. उपसा करणाऱ्या पंधरा जणांवर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला. शक्तीपीठ महामार्गाविरोधात शेतकरी संघर्ष समितीने राज्यव्यापी आंदोलनाची घोषणा केली. चोवीस जानेवारीला एकाच वेळी बारा जिल्ह्यांमध्ये हे आंदोलन केलं जाणार आहे. फक्त एका जिल्ह्यामध्ये शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे असा खोटा प्रचार करणाऱ्या सरकारची आंदोलक पोलखोल करणार असा इशारा देण्यात आला आहे. धारावी पुनर्वसन प्रकल्पाविरोधात मालाडमध्ये आमदार अस्लम शेख यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. यावेळेस पोलीस आणि अस्लम शेख यांच्यात जोरदार वाद झाला. धारावी पुनर्वसन प्रकल्पासाठी जमिनींची मोजणी करण्याकरता मालाडमध्ये अक्सा गावामध्ये असलेल्या नगर भूमापन अधिकाऱ्यांना गावकऱ्यांनी हुसकावलं. मालवण तालुक्याच्या तोंडवळी या गावामध्ये वाळू उत्खननाविरोधात ग्रामस्थांनी कालावल खाडीमध्ये आंदोलन सुरू केलं. वाळू उपशामुळे ग्रामस्थांच्या जमिनींची धूप मोठ्या प्रमाणात होतीये. जमीन खचल्यानं किनाऱ्यालगतच्या घरांना तडे गेलेत, त्यामुळे ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली.
सरांचो सरांचो पाठवतो तिथून आहे माझ्या.
मीरा भाईंदर महापालिका प्रभाग कार्यालयाबाहेर मनसेने आंदोलन सुरू केलेलं आहे. मनसे कार्यकर्त्यांनी प्रभाग समिती कार्यालयाला टाळं ठोकलंय. शहरात वाढत चाललेल्या अनधिकृत बांधकामाबाबत मनसेने आंदोलन पुकारलंय. प्रभाग अधिकारी सुधाकर लेंडवे यांनी कार्यालय सोडून पळ काढलंय.
तुम्हाला इतर लोकांना त्रास द्यायचा आहे का?
एक नारा दिल से, मन से, मन से, एक नारा दिल से, मन से.
मकर संक्रांत संपूनही नागपूरमध्ये नायलॉन मांजाची विक्री सुरू आहे. अंबाझरी पोलिसांनी प्रतिबंधित नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या चौघांना अटक केली. आरोपींकडून हजारो रुपयांच्या नायलॉन मांजासह मुद्देमाल जप्त झाला. पोलीस या संदर्भातला अधिकचा तपास सध्या तरी करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आता बातमी आहे शिक्षक भरती संदर्भातली. ही मोठी बातमी आहे कारण शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा हा लवकरच सुरू होणार असल्याचं कळत आहे आणि त्यासाठी वीस जानेवारीपासून शिक्षक भरती पोर्टल सुद्धा सुरू होणार आहे. शिक्षक होऊ पाहणाऱ्यांसाठी ही अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी, कारण गेल्या अनेक दिवसांपासून शिक्षक भरतीची प्रतीक्षा होती आणि अखेर या भरतीचा दुसरा टप्पा लवकरच सुरू होणार असल्याचं कळत आहे. त्यामुळे शिक्षक होण्याचं स्वप्न ज्या लोकांचं असेल त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आपल्याला म्हणावी लागणार आहे. पुन्हा एकदा वळूयात वेगवान बातम्यांकडे. सानपाडा गोळीबार प्रकरणी दोन मुख्य आरोपींसह एकाला अटक आरोपींसह एकाला अटक.